श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. पितरामध्ये पितर नक्की जेवायला येतात का? मृत्यू होतो म्हणजे नेमकं नक्की काय होतं तेच आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. जेव्हा तुम्ही जिवंतपणी आपल्या आईवडिलांचं, आजी आजोबांचं करताना तेव्हाच तुम्हाला ते आशीर्वाद देत असतात आणि जेव्हा तुम्ही श्राद्ध करताना ते तेव्हाच सफल होतं जेव्हा तुम्ही जिवंतपणी आपल्या आईवडिलांचं सर्व करत असतात तेव्हाच ते प्रसन्न होतात आणि तुम्हाला आशीर्वाद देतात. बघा, बरेच जण जिवंतपणी आपल्या आईवडिलांना वृद्धाश्रमात टाकतात आणि मेल्यानंतर बघा वर्षाला वर्षी श्राद्ध करतात आणि 56 भोग त्यांना जेवायला देतात आणि गावालासुद्धा जेवण घालतात. अशा प्रकारे मेल्यावर त्यांना 56 भोग ते त्यांना देतात, परंतु जिवंतपणे त्यांना साधा डाळ भातसुद्धा देत नाहीत. तर असं जर केलं आणि आपण श्राद्ध पक्षामध्ये जर त्यांचं कुठलेही विधी केले तरीसुद्धा तुम्हाला पितरांचा आशीर्वाद मिळत नाही असं सांगितलं जातं. बघा, श्राद्धपाक म्हणजे काय? तर श्राद्धपाक म्हणजे स्वयंपाक. तो विशिष्ट पद्धतीचा असतो आणि त्यामध्ये काही गोष्टी या निषिद्ध असतात, तरी पण काही गोष्टी आपण ह्या करत असतात. तुम्ही तसं करू नका. तर सर्वप्रथम आपण श्राद्ध म्हणजे काय ते समजून घेऊया. बघा, जिवंतपणे जर तुम्ही तुमच्या आजी आजोबाचं, आईवडिलांचा सांभाळ केला असेल, त्यांचं चांगल्या प्रकारे त्यांना वागणूक दिली असेल ना, तर तुम्हाला त्यांचा आशीर्वाद नक्कीच मिळेल. परंतु तुम्ही जर त्यांना जिवंतपणे तुमच्या आजी आजोबा आईवडिलांना सांभाळलं नसेल, त्यांचा हाल केला असेल, तर तुम्ही श्राद्ध करून काही उपयोग होणार नाही, तुम्हाला त्यांचा आशीर्वाद मिळणार नाही, हे लक्षात ठेवा. मग तुम्ही नारायण नागबली करा किंवा कुठलाही एखादा मोठा उपाय करा, तरीसुद्धा तुम्हाला तुमच्या पितरांचे आशीर्वाद मिळणार नाही. कारण जिवंतपणी मिळालेला आशीर्वाद हा वेगळा असतो आणि मृत्यूनंतर मिळालेल्या आत्म्याचे आशीर्वाद हे लोकांच्या पुष्टीसाठी मिळालेले आशीर्वाद असतात. म्हणून आपल्याला दोन्ही आशीर्वाद तितकेच महत्त्वाचे असतात, जितकं की आपल्या जिवंतपणी आपण आईवडिलांचा सांभाळ केल्यानंतरचे आशीर्वाद आणि मृत्यूनंतरचं पितरांचं केलेले आशीर्वाद, हे दोन्ही आशीर्वाद आपल्यासाठी खूप महत्त्वाचे असते. त्यामुळं तुम्ही आईवडिलांना जिवंतपणी नक्की चांगले सांभाळा. जिवंतपण जर तुम्ही त्यांचं हाल केलं ना, तर त्यांचे आशीर्वाद तुम्हाला मिळणार नाही आणि त्यांचे हाल केलं आणि तुम्ही जर पितर केला तर तुम्हाला नक्कीच पाप लागेल. त्यामुळे जिवंतपणी आपले आजी आजोबा, आईवडील यांच्याकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. चला तर आता दुसरी गोष्ट म्हणजे काय, मृत्यू म्हणजे काय ते आता समजून घेऊया. बघा, आपल्यात अशी म्हण आहे की मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. ही म्हण सर्वांना प्रचलित आहे आणि सर्व ते आपल्या मुखावर सर्वांच्या असतेच. प्रत्येकजण तसंच म्हणतं की मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही.
तर आपल्या पूर्वजांनी ग्रंथात, पुराणात, वेदात वेगवेगळ्या गोष्टी ह्या लिहून ठेवल्या आहेत आणि त्यात मृत्यूची संकल्पनासुद्धा लिहून ठेवली आहे. बघा, पितृपंधरवडा हा महालय जो असतो ना, तो असं सांगितलं आहे की तो नोव्हेंबरपर्यंत असतो, परंतु हे 15 दिवस असतात ना, ते पितरांच्या ऊर्जेचे मानलेले असतात. त्यामुळे या 15 दिवसाला खूप महत्त्व आहे. बघा, प्रत्येक गोष्टीचं एक लोक निर्माण केलं आहे, जसं की देवलोक, यक्षलोक, गणलोक, मृत्यूलोक, तसेच पितरांसाठी सुद्धा पितृलोक आहे. त्यामुळे पितर म्हणजे काय, तर पितर म्हणजे आपले आईवडील, आजी आजोबा, पणजोबा हे जे कोण वारलेत ना, ते पितरात मोडतात आणि आपण त्यांना पितर असं म्हणत असतो. बघा, श्राद्ध म्हणजे एखाद्याचा पितर अष्टमीला गेला आहे किंवा नवमीला गेला आहे किंवा दशमीला गेला आहे, तो ज्या तिथीला गेला आहे ना, तो ज्या तिथीला वारला आहे ना, त्या तिथीला श्राद्ध करायचं असं असतं. तर मृत्यू म्हणजे काय, तर वासना. आपल्या मृत्यूबरोबर काय येतं, तर वासना ही आपल्या मृत्यूनंतरसुद्धा आपल्याबरोबर येते असं सांगितलं जातं. आपल्याबरोबर नेहमी वासना ही वावरत असते. बघा, आपल्याला एखाद्या गोष्ट पाहिजे म्हणजे काय, ते आपली वासना झाली तर ती आपल्याबरोबर वावरत असते. आणि आपण ज्यावेळी मृत्यू पावतो ना, त्यावेळी अन्नमय कोश आणि प्राणमय कोश हे सोडून बाकीचे जे कोश असतात ना, जसं की विरल आणि तरल, हे आपल्याबरोबर येतात आणि हे अन्नमय आणि प्राणमय कोश हे आगीबरोबर भस्म होतात. ज्यावेळी आपले शरीर सोडून जातं ना, आत्मा निघून जातो, त्यावेळी आपल्याबरोबर आपल्या शरीरातील जे सप्तचक्र आहेत ना, सूक्ष्मदेह, त्यामध्ये ही वासना असते आपली, जी अपूर्ण राहिली असते ना, ते आपल्याबरोबर त्या देहाबरोबर येत असते असं सांगितलं जाते. आणि ज्यावेळेस हे तरल आणि विरल हे देह एकत्र येण्याचा प्रयत्न करतात आणि त्यामुळे त्या आत्म्याला एक प्रकारचा संबंध तो निर्माण होतो आणि तो आत्मा असतो तो वासना देहात अडकून राहतो, त्यामुळे त्याला पुढची गती मिळत नाही. त्यामुळं मृत्यूपूर्वी तुमच्या काही जे वासना आहेत त्या तिथं सोडून द्या. ज्या तुमच्या देहाबरोबर त्या आल्या तर तुम्हाला पुढे गती मिळत नाही असं सुद्धा सांगितलं जाते. आता समजून घेऊया श्राद्ध म्हणजे काय. बघा, प्रत्येक देहाला, प्रत्येक आत्म्याला अन्न देण्याचा एक प्रकार म्हणजेच मनुष्य मेल्यानंतर 14 दिवस जे श्राद्ध करतात ना, तो म्हणजे श्राद्धविधी. बघा, एक महिन्याला आपण मेल्यानंतर 14 दिवस श्राद्ध करतात, नंतर महिन्याला तिथीला मासिक श्राद्ध करतात आणि पूर्ण वर्ष झाल्यानंतर वर्ष श्राद्ध करतात. आणि ज्यावेळी पूर्ण वर्ष झाले आणि पहिला महाळ येतो ना, त्यावेळी आपण हे महालय म्हणजेच पितरांसाठी आपण ते पित्र होतो, म्हणजे तिथून पुढं आपला पूर्वज हा पितरात समाविष्ट होतो. आणि जोपर्यंत आपल्या पूर्वजांचं किंवा तुमचे कुणीही वारले असेल त्यांचं वर्षश्राद्ध झाल्याशिवाय ते पितरात समाविष्ट होत नाही असं सांगितलं जातो. तोपर्यंत कसं एखादा व्यक्ती मरून 8 महिने झाले, तर त्याला पितर पंधरवड्यात त्याचं पितर हे करत नाहीत, पितृश्राद्ध त्यांचं करत नाही, कारण वर्ष झाल्याशिवाय तसं करता येत नाही. बघा, माणसाला जन्म घेण्यासाठी किंवा त्याचा पिंड तयार होण्यासाठी 9 महिने 9 दिवस लागतात. ही जन्माची प्रोसेस आहे. परंतु ही जन्म घेण्याची प्रोसेस जर 9 महिने 9 दिवस असेल तर पूर्वजन्म म्हणजे पूर्वजांना पुनर्जन्म घेण्यासाठी सुद्धा तेवढाच वेळ लागतो असं आपल्या शास्त्रात सांगितलं आहे. त्यामुळं वर्षश्राद्ध हे 12 महिन्यांनी करतात असं सुद्धा सांगितलं जातं. बघा, काही ठिकाणी 6 महिन्यातसुद्धा वर्षश्राद्ध करतात. आपापली पद्धत आहे ती, त्याच्यात आपल्याला काय एवढं माहीत नाही, परंतु काही ठिकाणी 6 महिन्यातसुद्धा वर्षश्राद्ध केलं जातं. तर प्रश्न असा आहे की वर्ष झाल्यानंतरच आपल्याला महाळ हे करायचं असतं. आणि महिन्याला आपण महिन्याचा श्राद्ध कशामुळे घालतो? ज्यावेळेस तुमचं पितर पुढच्या प्रवासाला निघतं ना, तर त्यांच्या आयुष्यात जो काही अंधार असतो, जो खडतर प्रवास त्यांचा असतो ना, आपलं पितर पुढच्या प्रवासाला निघाले मग त्यांचा प्रवास सुखकर व्हावा, ते उपासू राहू नये आणि त्यांचा स्वर्ग आणि नरक याचा प्रवास सुखकर व्हावा म्हणून आपण ते महिन्याला मासिक हे घालत असतो. आपल्याला काय माहिती ते कुठं जाणार आहे किंवा पुढच्या मुक्तीच्या मार्गातसुद्धा ते जाऊ शकतं. त्यामुळं त्यांचा प्रवास सुखकर होण्यासाठी आपण मासिक हे घालीत असतो आणि वर्षाला वर्षश्राद्ध हे घालीत असतो. आणि वर्षश्राद्ध कंप्लीट झाल्यानंतर जो काही पहिला महाळ येईन त्या महाळाला आपण त्यांना भरत असतो, त्यांना खाऊ घालत असतो आणि तिथूनच ते पितर तुमचं पित्रात हे समाविष्ट होतं, तर त्याशिवाय होत नाही असं सुद्धा सांगितलं जातं. तर तुम्हाला कळत असेल की पितर हे आपल्याकडे कधी जेवायला येतं, मृत्यू म्हणजे नक्की काय, तर तुम्हाला हे आजच्या व्हिडिओमध्ये कळलंच असेल. तर पितरांना तुम्ही संतुष्ट करण्यासाठी आता जे काय करताना ते करण्या अगोदर तुम्ही तुमच्या आईवडिलांचा आशीर्वाद नक्कीच घ्या. त्यांना जर आता तुम्ही सांभाळलं, त्यांचा नीट सांभाळ केला तरच ते पितर झाल्यानंतर तुम्हाला आशीर्वाद हे देत असतं. त्यामुळं अगोदर तुमच्या आईवडिलांचा आशीर्वाद घ्या, मगच नंतर असे श्रद्धाची कामं केली तरी काही हरकत नाही. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.